नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, ह्या रचनेमध्ये मी तुम्हाला एक रचना शिकवणार आहे. बघ, ह्या सेशनमध्ये एक रचना शिकवणार आहे, त्याचा अर्थ आपण नेहमी लावण्यामध्ये फसतो. बघा, टायटल काय दिले, ह्या इंग्रजी रचनेत 100% फसता अर्थ समजण्यास. खूप सोपं आहे. बघा, तुम्ही टू बी म्हणजे हे काय तुमचं बी, बी हे तुमचं काय फर्स्ट फॉर्म, ह्याचं सेकंड फॉर्म काय आहे वॉज, आणि ह्याचं थर्ड फॉर्म आहे V3. बिन काय आहे, V3 काय आहे त्याचा बिन. बघा, आता ही जी रचना आहे, ही जी रचना आहे कम्प्लिटली सगळी ह्याच्या भोवती फिरते. बघा, ह्या बी ला आपण ING लावल्यास त्याचे अर्थ काय होतात हेच आपण आज या सेशन मधून शिकणार आहोत. बघा, पहिलं त्याचं काय लक्षात घ्या, पहिलं त्याला तुम्ही काय म्हणून वापरू शकता, एक हेल्पिंग वर्ब म्हणून वापरू शकता. काय helping verb, as a helping verb. बघा कसं तुम्ही काल शिकले कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स आणि कंटिन्युअस पास्ट टेन्स, ह्याच्यामध्ये ऍक्टिव्हचं पॅसिव्ह करताना बघा, पॅसिव्ह करताना तुम्हाला बीइंगचा वापर होतो. बघा, वाक्यरचना देतो, I am writing a letter, बरोबर. आता ह्याचं पॅसिव्ह करताना काय ना, a letter is being written by me. काय झालं इथं वापर, बीइंग वापर झाला. आता कंटिन्युअस पास्ट टेन्स असेल तर काय, इथं वॉज, ओके, इथं पण was. I was writing a letter, a letter was being written by me. म्हणजेच काय, a letter was being written म्हणजे काय, पत्र लिहिलं जात होतं. आणि a letter is being written म्हणलं तर पत्र लिहिलं जात आहे, म्हणजे तुमची क्रिया काय आहे, चालू आहे. ज्यावेळेस तुम्हाला पॅसिव्हाइज करताना काय बीइंगचा वापर करायचा आहे. जर आता हेच बीइंग जर सुरुवातीला आलं आणि त्याच्यानंतर जर तुम्ही नाउन किंवा ऍडजेक्टिव्ह वापरलं तर मग काय अर्थ होईल ते पण पाहत, ते पण आपण शिकूया. बघा, आता ह्याच बीइंग नंतर तुम्हाला काय करायचंय, नाउन किंवा म्हणजे त्या बीइंगला तुम्हाला काय जरण म्हणून पण वापरू शकता, त्याच्यानंतर तुम्ही ऍडजेक्टिव्ह किंवा नाउन पण वापरू शकता. जसे की बघा, या देशात राजकारणी होणे कठीण आहे, म्हणजेच काय सुरुवातीला काय करायचं तुम्हाला, being a politician, being a politician in this country is tough. इथं काय बीइंग आपण सुरुवातीला घेतलं, त्याच्यानंतर एक नाऊन किंवा ऍडजेक्टिव्ह घेतल्यानंतर त्याचा अर्थ काय होतो बघा. ह्या देशात राजकारणी होणं म्हणजे बीइंग अ पॉलिटिशियन म्हणजे राजकारणी होणं, इन this country म्हणजे ह्या देशात, is tough म्हणजे काय कठीण आहे. ओके, मी तोडून तोडून सांगितलंय. बघा, मला त्याचं मित्र असणं आवडत नाही. मला त्याचं मित्र असणं आवडत नाही म्हणजेच काय, मला त्याची फ्रेंडशिप आवडत नाही. म्हणजेच I hate being his friend. Okay, police असल्याने तो मजबूत असणे आवश्यक आहे. म्हणजे पोलीस असणं म्हणजेच त्याला काय मजबूत असणं गरजेचं, म्हणजे शरीराने काय मजबूत असणं गरजेचं आहे. म्हणजे being a cop he has to be strong. He has to be strong. म्हणजे पोलीस असणं त्यासाठी खूप आवश्यक आहे, म्हणजे मजबूत असणं आवश्यक आहे. ओके, आलं लक्षात? म्हणजे इथं काय केलं आपण, सुरुवातीला घेतले आणि त्याच्यानंतर काय एक नाऊन किंवा ऍडजेक्टिव्ह घेऊन आपण त्याच्या वाक्यरचनावर त्याचा अर्थ काय होतो, पोलीस असल्याने त्याला काय मजबूत असणं आवश्यक आहे. I hate being his friend, मला त्याचा मित्र असणं आवडत नाही. मला त्याचं मित्र असणं आवडत नाही. या देशात राजकारणी होणं कठीण आहे. ओके, बीइंग त्याच्यानंतर नाऊन किंवा ऍडजेक्टिव्ह घेऊन आपण बनवलेलं आहे. बघा, आता ह्याच्यानंतरचा जो प्रकार आहे, तुम्हाला ह्या बीइंग नंतर वाक्य असतं, कुठलंही वाक्य असतं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ते वाक्य काय बीइंग आणि नंतर वर्बचं थर्ड फॉर्म वापरायचं आहे. बघा, त्याच वाक्यरचना पाहू आता पुढं. बघा, आम्ही न पाहता झाडावर चढण्यात यशस्वी झालो. बघा, आम्ही न पाहता झाडावर चढण्यात यशस्वी झालो. आता ही जी रचना आहे त्याच्यात तुम्हाला काय करायचंय, being plus V3 direct. Okay, वाक्यरचना पहा. We manage to climb the tree without being seen. म्हणजे आम्ही न पाहता झाडावर चढण्यात यशस्वी झालो. ओके, त्याच्यानंतर बघा, मी काय करावे हे सांगितलेलं मला आवडत नाही. बघा, मी काय करावं हे मला सांगितलेलं आवडत नाही म्हणजे I don't like. बघा वाक्यरचना, I don't like being told. बघा, तर बीइंगचा वापर काय झालाय? I don't like being told what to do. Okay, I don't like being told what to do म्हणजे मी काय करावे मला सांगितलेलं आवडत नाही. त्याला वाट पाहणे आवडत नाही. बघा, त्याला वाट पाहणे आवडत नाही म्हणजेच he hates being kept waiting. त्यानंतरच पहा, नावाने बोलवलेलं किंवा नावाने बोलवलं गेलेलं त्याला आवडत नाही. बघा वाक्यरचना, he doesn't like being called by his name म्हणजे त्याला त्याच्या नावाने बोलवलं गेलेलं त्याला आवडत नाही. ओके, त्यानंतर पहा, मला वाटत नाही की तुम्ही ते पाहिल्याशिवाय करू शकता, म्हणजे तुम्ही ते न पाहता करू शकता असंच आहे की नाही. बघा वाक्यरचना, I don't think you can do that without being seen. काय वाक्यरचना बघा मराठीमध्ये, मला वाटत नाही की तुम्ही ते पाहिल्याशिवाय करू शकता. ओके, त्यानंतरची पहा वाक्यरचना, लिहून घ्या या वाक्यरचना व्हिडिओ पॉज करून, मराठीत पण लिहा आणि इंग्लिशमध्ये पण लिहा. ओके, एकच गोष्ट दुसऱ्या वेळेस सांगितलेलं मला अजिबात आवडत नाही, म्हणजे एकच गोष्ट दुसऱ्या वेळेस सांगितलेलं मला अजिबात आवडत नाही म्हणजेच I hate being told same thing twice. काय? सेम थिंग ट्वाइस. आलं लक्षात? म्हणजे मला एकच गोष्ट दुसऱ्या वेळेस सांगितलेलं मला अजिबात आवडत नाही. वाक्यरचना काय? I hate being told same thing twice. बघा, ह्या रचनेमध्ये तुम्हाला काय डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण अशीच एक रचना घेऊन येऊ किंवा असंच एखादे कन्सेप्ट घेऊन येऊ. तर तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.